रेवदंडा आगरकोट किल्ल्यात अपघात. यंदा स्वातंत्र्य दिन व गोपाळकाला त्यात रविवार अशा लागोपाठ सुट्टी आल्याने पर्यटनासाठी लोकांनी अलिबागला पसंती दिली. याच सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी पुण्यावरून एक जोडपे अलिबागमधील रेवदंडा येथील प्रसिद्ध आगरकोट किल्ला पाहायला आले होते. त्यावेळी महिलेच्या डोक्यात बुरुजाचा काही भाग अचानक कोसळल्याने महिला जखमी झाली. पुणे येथील एक विवाहित जोडपे रविवारी रेवदंडा येथील ऐतिहासिक आगरकोट किल्ला व प्रसिद्ध सातखणी बुरुज पाहण्यासाठी गेले होते. किल्ल्याची सफर करत असताना ते सातखणी बुरुजाजवळ पोहोचले. त्याच क्षणी बुरुजाचा सिमेंटचा काही भाग अचानक सौ अबोली देशपांडे यांच्या डोक्यावर कोसळला. स्थानिक नागरिकांनी तातडीने त्यांना रेवदंडा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असून पुढील उपचारासाठी त्यांना अलिबाग येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे रायगड पुरातत्व विभागावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आगरकोट किल्ला व सातखणी बुरुज अत्यंत जीर्णावस्थेत असून पर्यटकांच्या जीवाला सतत धोका निर्माण होत आहे. त्यामुळे तातडीने स्ट्रक्चरल ऑडिट करून बुरुजांची दुरुस्ती करणे आवश्यक आहे. धोकादायक ठिकाणी इशारा फलक लावणे सक्तीचे असून पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात. त्याचबरोबर स्थानिकांच्या मते आगरकोट किल्ल्याचे जतन न करता हा किल्ला पैशाच्या हव्यासापोटी नकाशावरून गायब करण्याचा डाव सरकारी अधिकाऱ्यांचा आहे. त्यामुळे पर्यटक व स्थानिकांकडून इतिहासकालीन आगरकोट किल्ल्याचे संरक्षण करण्याची मागणी केंद्र व राज्य सरकारला केली जात आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.